तयामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मधुसूदना. नरदेह दुर्मिळ आहे. आपल्या भारताची लोकसंख्या किती आहे? झोपले काय सगळे? भारताची लोकसंख्या किती आहे? 140 कोटी. 140 कोटी जरी असली तरी, एवढे जरी लोक असले तरी पण नरदेह दुर्मिळ आहे. पाहिजे त्याला नरदेह भेटत नाही. एकदा झाडाला पान लागलं, तुटून खाली पडलं, परत लागतं का? नाही. झाडाला फळ लागलं, तुटून खाली पडलं, परत लागतं का? लागत नाही. तसं एकदा देह मिळाला म्हणजे मिळाला, पुन्हा मिळेल याची गॅरंटी नाही. मग पुढचा जन्म आपल्या आपल्या कर्मानुसार, मग कुत्र्याचा, मांजराचा, डुकराचा, कशाचा बी मिळू शकतो महाराज, आपल्या कर्मावर अवलंबून आहे. एकदा मिळाला म्हणजे मिळाला, परत मिळेल याची गॅरंटी नाही. इथपर्यंत आपण आलो. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की हा नरदेह, एवढा दुर्मिळ असणारा नरदेह आपल्याला देवाने दिला. कशासाठी दिला?
देव दिला देह
कशासाठी दिला? भजनासाठी दिला. देवाने 84,83,999, 99,999 योनी जन्माला घातल्या. मागं फिरून बघितलं, हे कृतज्ञ दिसले सगळे, कोणी भजन करायला तयार नाही. शेवटी देवाला असं वाटलं, आपली आठवण काढणार, आपलं भजन करणार कोणीतरी जन्माला घालावं, म्हणून ही माणसाची जात जन्माला घातली. तुम्ही ऐका, बाकी 83,99,999 योनी जेवढ्या बी आहेत त्या सगळ्या आडव्या आहेत. झोपले काय तुम्ही? बरोबर बोलतोय का मी? बाकी सगळे कसे येतं? बाकी सगळे प्राणी कसे येतं? अरे बोला की, काय कळतं की नाही तुम्हाला मी बोललेलं काही? 83,99,999 योनी जन्माला घातल्या, त्या बाकी सगळ्या आडव्या आहेत. कशा आहेत?
आडव्या येतात. फक्त हे एकच मॉडेल उभं केलं देवाने, एकच उभं आहे, बाकी सगळ्या आडव्या येतात. पण 83,99,999 योनी आडव्या केल्या, पण ते कुणाच्याही आडवं जात नाही. तर ही एक उभं केलं, पण हे सगळ्यात आडवं जात. कुठेही बघा तुम्ही, हे उभंच महाराज आडव्यात जातं बसेल. काय एक काम नाही, धंदा नाही, चांगल्या कामात सुद्धा आडवं जातं महाराज. उभं केलंय ना, उभं केलंय, पण कुठं आडवं जावं हे बी कळलं पाहिजे ना माणसाला. हे एक उभं केलं, पण मग हे शरीर उभं केलं कशासाठी केलं महाराज? काहीतरी जीवनामध्ये चांगलं करण्यासाठी केलं. आणि हे मानवी देह पुन्हा पुन्हा मिळत नाही, मिळालाय ना मग काहीतरी चांगलं करून जा जीवनामध्ये. नर अगर कुछ करणी करे तो नरका नारायण बन जावे. शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घुसले, शरीर साध्य होय केले, साधिले परब्रह्म. असं काहीतरी करून जा की जेणेकरून तुम्ही गेल्याच्या नंतर सुद्धा लोकांनी तुमची आठवण काढली पाहिजे. विठ्ठल हो, कशासाठी जन्माला घातलं? भजन करण्यासाठी. देवाने मागं फिरून बघितलं, देवाला वाटलं हे भजन करतील, पण काय करता, वाटून काय करता. मलाही वाटतं मुख्यमंत्री व्हावं, पण कोण रिकामे देईल महाराज. त्यांचे त्यांच्यात भांडण लागले तर आपल्यासारख्याचा कवा नंबर लागेल. पवनेकर मतदान करचाल का मी उभं राहिलं तर? अरे हो तरी म्हणा, कमीत कमी नका करू तुमची तुम्हाला पंचायती तर. हा, मला मुख्यमंत्री कराल का, मतदान कराल का तुम्ही? त्यांच्या त्यांचे भांडण लागले, आपला कवा नंबर वाटलं मला मुख्यमंत्री व्हावं, कोण करेल आपल्याला मुख्यमंत्री? तसं देवालाही वाटलं हे माणसं जन्माला घातलेले भजन करतील. काय झालं, वाटून काय करतात. एक म्हातारी रस्त्याने चालली होती, पावसाळ्याचे दिवस, हातामध्ये छत्री घेतली, निघाली. तेवढ्यामध्ये एक चोरट रस्त्याने चाललं होतं, चोरी करून निघालं होतं. मुसळधार पाऊस पडत होता आणि सहारा कुणाचा नव्हता. चोरट म्हणलं आता कसं करावं, एवढा मोठा मुसळधार पाऊस पडते, रात्रभर कुठतरी सहारा मिळाला पाहिजे आपल्याला. मग कुठं जावं कुठं जावं असं करता करता रस्त्याने चाललं होतं. समोर त्याला पोलीस स्टेशन दिसलं. ते म्हणला एवढं एक जागा आहे बा, म्हणला बिगर भाड्याची, रात्रभर सुखाने आपली जाईल, पण तिथं बी तसं फुकट कसं येऊ देतील, काहीतरी गुन्हा करावा लागेल ना. मग रस्त्यावर वाट बघत बसलं, काहीतरी गुन्हा करावं काहीतरी गुन्हा करावं. तिकडून ती छत्रीवाली म्हातारी आली. म्हातारीला बघितलं, याला वाटलं म्हातारीची छत्री घेऊन पळावं, म्हातारी बोंबलल, पोलीस बाहेर येतील आणि नेऊन टाकतील मध्ये, रात्र सुखात जाईल, उद्या सकाळचं बघू सकाळ. जवळजवळ म्हातारीला रेंजमध्ये येऊ दिलं. जवळ आलं की म्हातारीच्या हातातली छत्री घेतली, पळत सुटलं. पुढे जाऊन मागे फिरून बघत आहे, म्हातारी आता तरी ओरडल मग तरी ओरडल. म्हातारी काय ओरडली नाही बा. म्हातारी उलट म्हणली तुझी असली तर घेऊन जा, मी बी दुसऱ्याचीच आणली होती.
चोरट्याला वाटलं, चोरटाला वाटलं म्हातारी ओरडत, पण म्हातारी ओरडले. तसं देवालाही वाटलं हे माणसं भजन करतील, पण हे भजन करायला तयार नाही. त्यावेळेला मात्र त्याला खूप वाईट वाटलं. ईश्वराने मनुष्य जन्म जो निर्माण केला ना, तो कशासाठी केला की कृतज्ञ राहावं, त्याने भजन करावं, ईश्वराचं स्मरण करावं असा विचार केला. आणि म्हणून जर माणसाने ठरवलं तर माणसाला या जगामध्ये अशक्य काहीच नाही. तरुणांनी नीट लक्ष द्या माझ्या बोलण्याकडे. या जगामध्ये अशक्य काहीच नाही महाराज. तुम्ही जे करू म्हणाल ते करता येतं. कबीरजीचं वाक्य आहे, सॉरी, स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, कोई अगर कुछ करना चाहे तो क्या नहीं कर सकता. या शरीराने तुम्हाला चोरही होता येतं, या शरीराने तुम्हाला डाकू होता येतं, ह्या शरीराने ठरवलं तर तुम्हाला संत होता येतं, या शरीराने ठरवलं तर तुम्हाला महात्मा होता येतं. या शरीराने जर ठरवलं तर तुम्ही काहीही करू शकता, कुठल्याही पदापर्यंत जाऊ शकता, कोणतंही पद हासिल करू शकता. फक्त एकच आहे, तुम्ही फक्त तुमचा धीर खचला नाही पाहिजे, तुम्ही फक्त मनाने हारले नाही पाहिजे. काहीही करू शकतं माणूस महाराज, तुम्ही काहीही करू शकता. अरे तुम्ही जन्माला आला तेव्हा सगळं जग हसत होतं. कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो हम हसे जग रोए. अरे असं काहीतरी करा की तुम्ही गेल्यानंतर सुद्धा लोकांनी दोन थेंब तुमच्या डोळ्यात, तुमच्यासाठी दोन थेंब डोळ्यात आणले पाहिजे. असं काहीतरी चांगलं करा. म्हणून जन्म मिळाला नाही दुर्लभ असणारा, काहीतरी करून चला. देवाने सांगितलं भजन करा, पण काय होतं, माणसं जन्माला येतात, लहानपण जातं खेळण्यामध्ये, बालपण गेले खेळता, पण आलं तारुणपणा तर कुणालाच मानत नाही महाराज. तारुण्याच्या मध्ये न मानी कोणासी, तारुण्य पण अंगात आलं की माणसं कुणालाच मानत नाहीत. तुम्हाला सांगू का, तुम्ही 36चा आकडा बघितला का? झोपले काय तुम्ही? काय उत्तर? 36चा आकडा बघितला का? दोघाचं तोंड एकाकडेच असतात ना? दोन्हीचे तोंड, दोन्ही आकड्याचं तोंड एकाकडेच असतं ना? 36 36. तुम्ही शाळा शिकले नाही का कोणीच? मग तोंड कुणीकडे असतं 36चं? एकाचं पूर्वेकडे तर एकाचं पश्चिमेकडे. म्हणून 36 हा आकडा 40च्या आकड्याचा आतला आहे. 36 आकडा हा 40च्या आतला आहे. म्हणून 40च्या आतली माणसं महाराज ही 36च्या आकड्यासारखंच वागतात. मला कुणाची गरज नाही, मी त्याचं तोंड बघणार नाही, मला काय घेणं देणं पडलं, मी कशाला जाऊ, मी त्याला काय कमी आहे का, 2 एकर गेली तरी चालेल. हे 36च्या आकड्यात सांगतोय मी, हे 36च्या आकड्यात आहे. पण तेच एकदा 40 ओलांडली 40च्या पुढे गेलं मग 63 येतं. पुढे गेल्याच्या नंतर किती येतं? हेच बदलतं. इकडे जे तोंड करे, एक पूर्वेकडे एक पश्चिमेकडे, ते पुन्हा फिरून असं होतं. मग येतं 63. म्हणजे काय झालं? 40च्या माणूस पुढे गेलं की हळूहळू विचार बदलू लागतात, हळूहळू समजपणा येतो आणि हळूहळू मग 63 सारखं वागायला चालू करतात. पण तारुण्याच्या मधामध्ये खऱ्या अर्थाने जर भजन करायचं असेल तर कानाने ऐकायचं बंद झालं, डोळ्याने दिसायचं बंद झालं, पायाला गोळे येऊ लागले, गुडघे चालनावणे झाले. अशा टायमाला भजन करून काय करणार मला सांगा तुम्ही महाराज. मग भजन करायचं तर कधी करायचं?
तरणा भाग्यवंतान ते हरी कीर्तनात, हरी कीर्तनात ते हरी कीर्तनात.